भिंतीवर लावलेली स्क्रीन, चिमुकल्यांनी डोळ्यावर लावलेले व्हर्च्युअल रियालिटी ग्लासेस हे चित्र कुठल्या महागड्या शाळेतलं नाहीये. हसत खेळत तंत्रज्ञानाचा पुरेपूर योग्य वापर करत शिकणारी ही लहान मुलं नागपूरच्या अंगणवाडीतली आहेत. नागपूर जिल्ह्यातील वडधामना गावात देशातील पहिली ए आय संचलित अंगणवाडी उभारण्यात आली आहे, जिथे लहान मुलांना ए आय टेक्नॉलॉजीच्या मदतीनं व्हर्च्युअल रियालिटीच्या माध्यमातून शिक्षण दिलं जातं. नागपूर शहरापासून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या वडधामना गावातील जिल्हा परिषदेच्या अंगणवाडीत अत्याधुनिक ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शिक्षण दिलं जात आहे. ही अंगणवाडी महाराष्ट्र सरकारच्या सहकार्यानं नागपूर जिल्हा परिषदेकडनं उभारण्यात आली आहे. या अंगणवाडीची खासियत म्हणजे इथे मुलं शाळेत पाटीपुस्तक घेऊन येत नाहीत, तर ए आय टेक्नॉलॉजीच्या साह्यानं खास डिझाईन केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित शिक्षण घेतात. चला तर मग देशातील पहिल्या ए आय टेक्नॉलॉजीयुक्त अंगणवाडीची सैर करूया. मुलांच्या शिक्षणापासून ते पोषणापर्यंत प्रत्येक गोष्टीवर तंत्रज्ञान बारकाईने लक्ष ठेवतंय. ही कुठलीही सामान्य अंगणवाडी नाही. इथे पूर्णपणे शिक्षण डिजिटल आहे आणि पोषणाची तपासणी देखील रिअल टाइममध्ये केली जाते. स्मार्ट क्लासरूम, डिजिटल हजेरी आणि पालकांना त्यांच्या मुलांच्या प्रगतीबाबत सतत माहिती देणारा मोबाईल ॲप. ए आय टेक्नॉलॉजीच्या साहाय्यानं मुलांचं वजन, उंची आणि आरोग्याची नियमित तपासणीही केली जाते. तंत्रज्ञानाच्या मदतीनं देशाचं भविष्य अधिक भक्कम होत आहे आणि लहान मुलांचं शिक्षण व आरोग्य आता ए आयच्या बारकाईच्या नजरेखाली आहे. अंगणवाडीतील शिक्षिका डिजिटल डॅशबोर्डद्वारे मुलांना शिकवतात. तीन ते पाच वर्षांच्या मुलांना व्हर्च्युअल रियालिटीच्या माध्यमातून अभ्यास दिला जातो. शिक्षिका एका टॅबच्या मदतीने व्ही आर हेडसेट कनेक्ट करतात, ज्यामुळे मुलं व्ही आरच्या साहाय्यानं प्राणी, आकडे, फळं, चित्र आणि व्हिडिओ पाहून ओळखू लागतात, ज्यामुळे मुलांना अंगणवाडीत बसल्या बसल्या बागेत असल्याचाच अनुभव घेता येतो.
का काय नाव आहे तुझं?
आजू प्रजापत.
तुझ्या काय शिकतो तू इथे?
जोनी जोनी ये पप्पा.
म्हणून दाखव.
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth ha ha.
आपण बघितलं ही सगळी लहान लहान मुलं आहेत. तुझं नाव काय बेटा?
आता मोहम्मद खान.
अच्छा, आ, का- काय शिकतो तू इकडे?
हं?
डिजिटल स्क्रीनवर काय शिकतो तू?
अभी घर में.
हा.
हं.
महाराष्ट्र सरकारच्या सहकार्यानं नागपूर जिल्हा परिषदेच्या या अभिनव उपक्रमाला देशभरात इतर अंगणवाड्यांना हायटेक बनवण्याच्या दिशेने एक मैलाचा दगड मानला जातोय.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयचा वापर करून देशातली पहिली आधुनिक अशी Anganwadi जी आहे त्या ठिकाणी आपण सध्या आलेलो आहे. नागपूर जिल्ह्यातील वडधामना या गावामध्ये असलेली ही जिल्हा परिषदेची महिला बाल विप-, विकास विभागातर्फे चालवण्यात येणारी Anganwadi आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी, अ, जी चिमुकली मुलं आहेत ती या ठिकाणी ए आयच्या सहाय्याने ब-, या ठिकाणी शिकवण्यात येतं. आर्टिफिशियल इंटेलिजन्स या टूलचा वापर करून या ठिकाणी ज्या Anganwadi सेविका आहे ते या मुलांना जे आहे त्या ब-, शिकवतायत. मोठा डॅशबोर्ड आपण या ठिकाणी बघू शकतो आहे आणि या ठिकाणी, अ, न-, केवळ ए आयच्या सहाय्याने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जे आहे ते शिकवण्यात येतं. लहान लहान चिमुकली मुलं आहे आपण बघू शकतो आहे. देशातली पहिलीच अशी ही, अ, ए I enabled Anganwadi ब-, म्हणून याला मान जो आहे तो मिळालेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी या अंगणवाडीच्या ज्या सेविका आहेत त्या आहेत. ताई, ब-, मला सांगा, आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयचा वापर करून या एका ब-, डिजिटल डॅशबोर्डच्या माध्यमातून मुलांना शिकवतो आपण. अ, नेमकं ब-, काय या ठिकाणी आपण, अ, मुलांना कशा प्रकारे शिकवण्यात येतं, काय सांगाल?
अ, ह्या डॅश डॅशबोर्डच्या याच्यावरून, स्क्रीन टचच्या टी व्हीवरून आपण त्यांना A B C D, poem, drawing आणि त्या मुलांनी drawing, A B C D वगैरे जेवढं बी डॅशबोर्डवर लिहिलं ते आपण सेव्हसुद्धा करून श ठेवू शकतात.
नाही, नाही, मी पकडतो.
आणि या माध्यमातून मुलांना शिकवायला खूप इझी जात आहे सर. आणि खूप मुलांना याच्या डॅ डॅशबोर्डवर शिकायला खूप इंटरेस्ट वाटत आहे. आणि ह्या माध्यमातून जसं व्ही आर आहे, ह्या व्ही आर माध्यमातून मुलांना खूप खूप काही कळतात आणि अहसास होतात. जेव्हा ह्या व्ही आर जेव्हा लावतो आपण तेव्हा आपल्याला असं वाटतं की कोणी कोणत्या बगीचेमध्ये आहो, पहाडामध्ये आहो, गार्डनमध्ये आहो. त्या गार्डनमध्ये लायन आहे, एलि एलिफंट आहे. त्यांना खूप असे प्राणी, जिराफ जसे, आणि त्यांना तो आवाज कसा काढतो, चालतो, त्याचा कलर कसा आहे, झाडांचा कलर कसा आहे, पानं गळत आहे का, हे याचा त्यांना अनुभव होतात.
अ, आपण हा बोला.
आणि आणि त्यामुळे त्यांच्या बुद्धीचा सुद्धा विकास होतात की लायन आहे, लायनचा कलर येलो आहे, त्यांना चार पाय आहे, तो आवाज काढतो असा मॅडम तो मुलं तेच मला सांगत असते. आम्ही त्यांना प्रश्न करत असते का तू काय बघितलं बेटा याच्यामध्ये, ते सांगते की एलिफंट होता, जिराफ आहे मॅडम, आम्ही गार्डनमध्ये आहो. याचा मुलांना छान अनुभव होतात आणि त्यांचे बुद्धीचा विकास पण होत असतात.
अ, आपण बघितलं, व-, शिकवताना कशा प्रकारे आपल्याला, व-, अ, एक सुलभता होते आणि मुलांना शिकण्यामध्ये किती व-, इंटरेस्ट येतो, काय सांगाल? कारण की साधारणपणे तेच, अ, व-, पुस्तकं, वह्या आणि हे डिजिटल रूपात शिकतो.
जसं आपण हो आपण पुस्तकामधून शिकवत असतो तर त्यांना तेवढा इंटरेस्ट नव्हता वाटत, पण जेव्हा आपण इथे एखादी पोएम डॅशबोर्डवर लावत असते तर जर मी त्या त्या मुलांना ज्या पोएम ॲक्शन असते त्याप्रमाणे मी त्यांना ॲक्शन करून दाखवतात, तर मुलं माझ्यासोबत सुद्धा ते ॲक्शन करूनच पोएम म्हणत असतात आणि त्यांना खूप असा आनंद वाटत असतात.
अ, आपण बघितलं हे ब-, कधीपासून हे सुरू आहे आणि ब-, याचा किती फायदा मुलांच्या विकासात होताना दिसतोय, कारण आपण Anganwadi सेविका आहे, आपण मुलांना शिकवण्याचं एक काम करताय.
हो, तर ए मा- दोन महिने झाले आमची AI Anganwadi झालेली आहे. तर त्या दोन महिन्यामध्ये मुलांमध्ये भरपूर अ, उत्साह वाढला आणि त्यांचा बुद्धीचा विकाससुद्धा झाला आहे आणि त्यांना अ, अंगणवाडीमध्ये यांना अ, खूप आनंद वाटत असतात आणि ते रोज उपस्थिती वाढत असतात त्यांची.
आपण बघितलं या ठिकाणी ब- ही लहान लहान छोटी चिमुकली मुलं आहे. या ठिकाणी ब- यांना ए आयच्या माध्यमातून अ, शिकायची संधी जी आहे ती अ, ब- नागपूर जिल्हा परिषदेने करून दिलेली आहे. खरं तर महिला बाल विकास विभागाचा हा अभिनव असा उपक्रम आहे जो नागपूर जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात येतो. या ठिकाणी ब- ए आयच्या माध्यमातून जे आहे ते या ठिकाणी शासनाकडून जो एक अभिनव असा उपक्रम जिल्हा परिषद शाळेमध्ये राबवला आहे, त्यामध्ये ही मुलं जी आहे ती ए I enabled शिक्षण प्रणालीच्या माध्यमातून शिक्षणाचा लाभ घेताना आपल्याला बघायला मिळत आहेत. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.